ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षयमामृतात्. श्री खंडेराव देवस्थान ट्रस्ट श्री क्षेत्र आळे यांचे विद्यमाने आज या ठिकाणी मूर्ती प्राण प्रतिष्ठा व कलशारोहण सोहळा संपन्न होत आहे. गेले चार दिवस विविध कार्यक्रमाद्वारे या ठिकाणी आध्यात्मिक आणि धार्मिक कार्यक्रमांचं अत्यंत सुंदर असं नियोजन करण्यात आलेलं आहे. खरं तर खंडोबा देवस्थान ट्रस्ट यांचे अध्यक्ष आमचे गुरुवर्य माननीय श्री चंद्रकांत भुजबळ, त्यांना मी सी एस सर म्हणतो, त्यांच्या अध्यक्षतेखाली ही प्रक्रिया पूर्ण पार पडलेली आहे. आणि आळ्यासारख्या ठिकाणी हे जे ठिकाण आहे हे देवाचं वावर या नावाने प्रसिद्ध आहे आणि या देवाच्या वावरामध्ये देवांचा देव महादेव, ज्याचं आत्मतत्व खंडेरायामध्ये आहे, त्याची मूर्ती प्राणप्रतिष्ठा या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि सगळ्या भाविक बंधू भगिनींच्या जी आपल्या आतली आध्यात्मिक ऊर्जा आहे, आध्यात्मिक शक्ती आहे, तो प्राण या मूर्तीमध्ये यावा आणि ती मूर्ती सजीव स्वरूपामध्ये सर्व भक्तगणा भक्तगणांना त्यांनी आशीर्वाद द्यावा यासाठी व्यूहरचना करण्यात आलेली आहे. आज या ठिकाणी मी डॉक्टर दिलीप यमुनाबाई किसनराव पाटील भुजबळ व आमच्या संपूर्ण पाटील भुजबळ परिवारातर्फे या ठिकाणी जो विशेष अभिषेक असतो, महाअभिषेक असतो किंवा रुद्राभिषेक असतो, तो या ठिकाणी संपन्न करण्यात आलेला आहे. आणि तर सर्वच भाविक मंडळी यामध्ये सहभागी झालेली होती. मला मनापासून आनंद आहे की आमच्या श्री क्षेत्र आळे खरं तर हे संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. या ठिकाणी रेडेश्वर महाराजांची समाधीसुद्धा आहे आणि या श्री क्षेत्र आळेमध्ये एक आध्यात्मिक क्षेत्रामध्ये भर पडावी, एक नावलौकिकामध्ये भर पडावी असं हे भव्यदिव्य खंडोबा देवस्थान ट्रस्टमार्फत हे खंडेरायाचं मंदिर या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे. आणि मी सर्व नागरिकांना मनापासून विनंती करतो की ज्या पद्धतीने आपण गेले तीन चार दिवस सहभागी झालेला आहात, तर आज हरिकीर्तन या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे आणि उद्या सर्वात महत्त्वाचा दिवस जो मूर्ती प्राण प्रतिष्ठा आणि कलशारोहण सोहळा आहे तो हरिभक्त परायण ढोक महाराजांच्या शुभहस्ते या ठिकाणी होणार आहे. सकाळी पाच वाजेपासून ही सगळी धार्मिक प्रक्रिया सुरू होणार आहे आणि नऊ वाजता हा मूर्ती प्राण प्रतिष्ठेचा कार्यक्रम, कलशारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर हरिभक्त परायण ढोक महाराजांचं काल्याचं हरिकीर्तन या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मी माझ्या वतीनं आणि माझ्या पोलीस विभागाच्या वतीनं मी सर्व देवस खंडेराय देवस्थान ट्रस्ट, त्याचप्रमाणे मूर्ती प्राण प्रतिष्ठा आणि कलशारोहण सोहळा समिती या सर्व विश्वस्तांचं, सर्व समिती सदस्यांचं आणि सर्व भाविक ज्यांनी ज्यांनी या मंदिराच्या बांधकामासाठी किंवा इतर कामासाठी जी एक देणगी वर्गणी दिलेली आहे अशा सर्व भाविक बंधू भगिनींचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो. आणि ही जी आध्यात्मिक ऊर्जा केंद्र या ठिकाणी स्थानापन्न झालेलं आहे, निश्चितपणे भविष्यामध्ये याचा एक मोठा उपयोग प्रत्येकाच्या वैयक्तिक जीवनामध्ये जी उंची गाठायची आहे त्यासाठी होईल, याबद्दल मला विश्वास आहे. मी पुन्हा एकदा सर्व भक्तगणांना मनापासून धन्यवाद देतो, त्यांना शुभेच्छा देतो. बोल सदानंदाचा, भैरुबाची, अंबाबाईचा.